श्री स्वामी समर्थ. नारायण सरोवरात मध्यावर आसनमांडी घालून बसलेले स्वामी असंख्य लोकांनी पाहिले होते. परंतु बघता बघता आपल्या डोळ्यांसमोरून स्वामी अदृश्य झाले हा चमत्कार सर्वांनी प्रत्यक्ष अनुभवला. काही जण म्हणू लागले की स्वामी आकाशमार्गाने अतिजलदपणे दक्षिण देशी झेपावले. स्वामी जे अंतर्धान पावले ते थेट द्वारकेला आले. कारण त्यांचा भुऱ्याबुवा नावाचा एक परमभक्त त्यांनी अनेक वर्ष वाट पाहत होता. भुऱ्याबुवा हा एक मोठा योगी पुरुष होता. त्याला अनेक सिद्धी प्राप्त झाल्या होत्या. त्यांची आकर्षण शक्ती विलक्षण होती. तेजपुंज भुऱ्याबुवा परमेश्वरी चिंतनात अखंड दंग असायचे. हजारो लोक त्यांच्या दर्शनाला यायचे. कोणी त्यांना नवस बोलायचे आणि कार्य पूर्ण झाले की नवस फेडायला यायचे. लोकांच्या अडीअडचणी ते सोडवायचे. द्वारकेत त्यांचा महिमा एवढा प्रचंड वाढला होता की चहुदिशांनी माणसे भुऱ्याबुवांना भेटायला यायची. त्यांचे महत्त्व खूप वाढले होते. परंतु भुऱ्याबुवा मनातून समाधानी नव्हते. सर्व सिद्धी त्यांच्यासमोर उभ्या होत्या, तरीही वैयक्तिक पातळीवर ते संतुष्ट नव्हते. कारण त्यांनी श्री दत्तात्रेयांच्या सगुण साकार दर्शनाची विलक्षण तहान लागली होती. किती दिवस लोटले, किती मास लोटले, किती वर्षे लोटली, भुऱ्याबुवांची ही श्रीपाद श्री दत्त दर्शनाची इच्छा पूर्ण होत नव्हती. आताशा त्यांना वारंवार वाटू लागले होते की आपली तपश्चर्या फुकट गेली, सिद्धी प्राप्त झाल्या, परंतु परमेश्वराचे दर्शन होत नाही. ह्या विचाराने ते खूप उदासीन झाले होते. परमेश्वराला त्यांची ही अवस्था लक्षात आली होती आणि श्री दत्तदर्शनाची मंगलवेळ वायुवेगाने त्यांच्या दिशेने आकाशमार्गाने दौडत येत होते. प्रत्येक साधक भक्ताला परमेश्वर भेटीची तीव्र तहान लागलेली असते. वेदांनी परमेश्वराचे वर्णन करताना म्हटले की नेती नेती तो मग आहे कसा, ही ओढ प्रत्येक भक्ताला लागते. शेवटी लक्षात घ्या की प्रत्येकाची ही तहान एकच आहे. मार्ग भिन्न परंतु उद्देश एकच. परमेश्वर अशा साधकांना इतर अनेक गोष्टी देतो, परंतु साधकाचे त्याने समाधान होत नाही. भुऱ्याबुवांना परमेश्वराने अनेक सिद्धी दिल्या. लोकांचे दुःख हरण करून त्यांना आनंदी करण्याची विलक्षण सिद्धी ताकद त्यांना मिळाली. परंतु तीन मुखांचा, सहा हातांचा, पाठीमागे गाय असलेला श्री दत्त त्यांना प्रत्यक्ष अनुभवायचा होता. श्री दत्तात्रेयांना त्यांची ही तहान लक्षात आली आणि श्री दत्तात्रेयांनी ठरविले की भुऱ्याबुवांना प्रत्यक्ष दर्शन द्यायचे. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, एक लक्षात ठेवा की मानवी आयुष्यात एकच तहान सत्य आहे आणि ती म्हणजे श्री दत्तावतारी श्री स्वामींचे सुंदर दर्शन.